हा जो संजय सरांनी जो अ, संजय काटकर सरांनी जो प्रोग्राम ठेवला इथे, बहिणींचा मेळावा, बहिणींचा अ, सन्मान, हा इतका मला तर एवढं अभिमान वाटला ना सरांचा आणि कौतुक करावं तेवढंच थोडं आहे सरांचं. कारण अ, एवढं मोठं आहे आणि एवढं म्हणजे त्यांची कल्पनाशक्ती किती आहे ना की त्यांनी अ, म्हणजे हे विचार कुणीच करू शकत नाही. आपल्या बहिणींपर्यंत आज बघतात सगळे, पण गावातल्या सगळ्या बहिणींना एकत्र आणणं, त्यांच्यामुळे आज फक्त बहिणी बहिणी एकत्र नाही आलेल्या, चार मैत्रिणी येत आहेत आणि एका वयाच्या नाही आहेत किंवा चला यंगच आहेत, वयस्करपासनं आज म्हाताऱ्यापासनं ज्यांना सुना आलेल्या आहेत त्या पण या निमित्ताने. नाहीतर आता कसं असतं ना की सुना आल्या म्हणजे सासवांचं माहेर संपलं, म्हणजे सासवा जाऊ शकत नाही. पण या निमित्ताने काय होतंय की म्हाताऱ्या सुना मुलीसुद्धा इथे येत आहेत, एकत्र येत आहेत, एक एकमेकींसोबत गप्पा मारतायत. म्हणजे एक आयुष्यातला जो आपला सगळ्यात मोठा आनंद असतो तो आनंद त्या इथे उपभोगतायत. आणि मी एक सून आहे इथली, तर मला हे इतकं छान वाटत आहे, एवढं म्हणजे हेवा वाटतो एक एक वेळेला की या गावामध्ये हे इतकं किती छान पार पडत आहे. ही अशी असा हा जो उपक्रम आहे हा सगळ्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाच्या गावामध्ये घ्यायला पाहिजे असं मला खूप म्हणजे काय मनातून वाटतं. आणि खरंच thank you Sanjay sir, तुम्ही हा एवढा मोठा आणि एवढा छान कौतुकास्पद कार्यक्रम ऑर्गनाईज केला. खूप खूप धन्यवाद.